प्रेक्षक हो, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं वादळ घोंगावत असतानाच आता बहुजन समाजही जागृत झालेला आहे. उद्या कुणबी बहुजनांचा मोर्चा चिपळूणमध्ये भव्य असा निघणार आहे आणि त्याचं नेतृत्व कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील साहेब हे करणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी या मोर्चावरती त्यांची भूमिका काय असेल आणि या मोर्चातले मुद्दे काय असतील. पाटील साहेब नमस्कार.
नमस्ते.
उद्या तुमच्या नेतृत्वाखाली चिपळूणमध्ये जो मोर्चा निघतोय तिथे तुम्ही जाणार आहात?
मी इथून थेट आता रत्नागिरीच्या दिशेने निघालेलो आहे.
हा, आणि तिथे तुमची भूमिका काय असणार किंवा जो चिपळूणमध्ये जो मोर्चा निघणार आहे तो कशासाठी असणार आहे?
गेली पंचवीस वर्ष मी त्या ठिकाणी कुणबी बहुजन समाजाच्या संबंधामध्ये अनेक लढे उभे केले. याची पार्श्वभूमी अशी आहे, बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री असताना एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांनी जो अहवाल दिलेला आहे, केवळ तो अहवाल यांनी दिला होता. त्याच्यात त्या कमिटीमध्ये शामराव पेजे होते, त्याच्यामध्ये श्रीकांतजी जिचकार होते, आपल्या ठाणे जिल्ह्याचे भूमिपुत्र त्यावेळेचे महसूल मंत्री शांताराम भाऊ घोलप होते. या जबाबदार लोकांनी अतिशय मेहनतीने जो अहवाल तयार केलेला आहे त्या अहवालामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे एकोणीसशे ब्याऐंशी साली, आणि तो विधानसभेला सादर केलेला आहे, परंतु अजूनही बासनात घालून ठेवलेला आहे सरकारने. त्यात असं स्पष्ट म्हटलेलं आहे की महार मांग आदिवासी समाजापेक्षाही अतिशय खराब आणि खालच्या दर्जाची स्थिती आर्थिकदृष्ट्या कुणबी समाजाची त्या ठिकाणी आहे. राहतात ती घरं नावावर नाही, त्याच्या खालची जमीन नावावर नाही, जी लावतात जमीन तीही त्यांना मिळालेली नाही, कुळ कायद्याची अंमलबजावणी नाही. अशा अवस्थेमध्ये ज्या पद्धतीने आपल्या आदिवासी भागातून लाखोच्या संख्येने आदिवासी जगण्यासाठी म्हणून मुंबईकडे जातात, शहराकडे जातात, त्या पद्धतीने रत्नागिरी जिल्ह्यामधले हजारो कुणबी बांधव, लाखो कुणबी बांधव हे स्थलांतरित झालेले आहेत, काही बेस नसल्यामुळं. एक काळ असा होता की मुंबईतल्या गिरण्या त्यांना पोसत होत्या, मुंबईतल्या झोपडपट्ट्यांचा आधार घेऊन ती कशी बशी तग धरून राहिले होते. परंतु स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षात त्या वर्गाला आजही न्याय मिळालेला नाही, सामाजिक न्यायापासून ते वंचित आहेत आणि त्यामुळे तेवढ्याच प्रखरतेने कुणबी सेनेने ह्या विषयावर आवाज उठवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली एक मोर्चा काढून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता, कुणब्यांचा मोर्चा होता. दुर्दैवाने त्यावेळेला चालल्या असलेल्या ज्या सगळ्या सामाजिक संघटना होत्या त्या संघटनांनी ज्या पद्धतीने आक्रमकतेने हा विषय लावायला पाहिजे होता. एक वेळ अशी होती की एकोणीसशे नव्वद सालापर्यंत कोकणामध्ये आठ आमदार हे कुणबी समाजाचे होते, एक खासदार हा कुणबी समाजाचा होता. आज आपल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्याची अशी स्थिती झाली की या ठिकाणी आदिवासींचं आरक्षण लादलं गेलेलं आहे, त्यामुळे इथे तर मान वर करायला जागा राहिलेली नाही. परंतु रत्नागिरीतले असलेले आमदार गेले, असलेले खासदार गेले, ह्या समाजाकडे कुठल्याही पद्धतीची सत्ता राहिलेली नाही. हा समाज हा सत्ताहीन झालेला आहे. त्यामुळे प्रचंड असंतोष त्या भागामध्ये आहे. आणि बेदखल कुळांच्या संबंधामध्ये आजपर्यंत तीन समित्या नेमल्या कुणबी सेनेच्या प्रयत्नाने. त्या समित्यांचे जे अहवाल आले त्या अहवालाची अंमलबजावणी नाही. म्हणजे एकीकडे आर्थिक प्रश्न आहे, दुसरीकडे आरक्षणाचा प्रश्न इतका ऐरणीवर आहे की इतक्या मागास समाजाला खरं म्हणजे केंद्राच्या पंधरा चार आणि सोळा चार नुसार शिफारशीप्रमाणे त्यांना ह्या मिळाल्या सवलती मिळाल्या पाहिजे, ही त्यांची भूमिका त्या अहवालामध्ये मांडलेली आहे. दुर्दैवाने त्याची अंमलबजावणी नाही अजून. आणि मग कुणबी समाजातलाच एक वर्ग इतका वंचित असताना आणखी मराठ्यांची घुसखोरी होणं हे अन्यायकारक आहे.
हो.
आणि त्या विषयाच्या संबंधामध्ये मी स्वतःच पुढाकार महाराष्ट्रभर घेतल्या कारणाने आज त्या ठिकाणी फार मोठे पडसाद रत्नागिरीमध्ये उद्या उमटणार आहेत. त्या मोर्चाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आम्ही अशा दुसऱ्याही मागण्या बहुजन समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून करणार आहोत. खरं म्हणजे पेजे आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं फडणवीसांनी, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही, त्याला अतिशय तुटपुंजा निधी दिला गेला. आणि ह्या मागास समाजाला प्रगतीच्या दृष्टीने बरोबरीच्या हे मिळण्याच्या स्थान मिळण्याच्या दृष्टिकोनातून ह्या महामंडळाला पाचशे कोटीचा निधी मिळाला पाहिजे. मोपलवारांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झाली होती, त्या समितीमध्ये माझा पुढाकार होता. त्याचा अहवाल आम्ही दिलेला आहे, तोही शासनाने तसाच दाबून ठेवलेला आहे. कुठेतरी तो अहवाल बाहेर काढून तिथल्या बेदखल कुळांच्या नावाने सगळ्या जमिनी झाल्या पाहिजेत, ही भूमिका आहे. आरक्षणाच्या संबंधामध्ये पंधरा चार आणि सोळा चार नुसार घटनेच्या शिफारशीप्रमाणे या जो अहवालाच्या शिफारशीप्रमाणे ते आरक्षण मिळालं पाहिजे, ही अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडण्याची आमची तयारी झालेली आहे. याआधी मी रेल रोको केलेले आहेत, रस्ता रोको केलेले आहेत, लाखो कुणबी बांधवांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि सरकारला आम्ही काय करू शकतो हे माहिती आहे. आणि मग इतका वंचित वर्ग कुणबी समाजामध्ये असताना आता परिस्थिती अशी का ज्या वेळेला ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये येतं असं मला दोन वर्षापूर्वी माझ्या लक्षात आलं होतं. आणि त्यावेळेला मी एक अधिवेशन गडकरी रंगायतन ठाण्याला केलं, त्याचबरोबर माटे हॉल चिपळूणचाच आहे त्या ठिकाणी केलं होतं आणि पार्ल्याला दीनानाथमध्ये मी केलं होतं. ही तीन अधिवेशनं घेऊन मी सरकारला नजरेत आणून दिलं होतं की एक अतिशय मागास समाज कुणबी समाजामधला असलेला आहे. त्याचबरोबर आता मी थेट जालन्यामध्ये देखील गेलेला आहे. त्या ठिकाणी वायदेशी समाज नावाचा एक समाज आहे, पानिपतच्या युद्धामध्ये त्यांनी भाग घेतला होता, त्यांना तर अजून ओबीसीचे दाखले मिळत नाही. अतिशय मागास समाज आहे, त्यांचे कुठले लोकप्रतिनिधी नाही, त्यांचे कुठल्याही पद्धतीचे सरकारी अधिकारी नाहीत. असे मागास समाज अनेक कुणबी समाजामध्ये असताना आणि आत्ता ओबीसी मधले जे घटक आहेत त्या घटकांमध्ये पण अनेक वंचित आहेत की ज्यांना आरक्षणाचा लाभ नाही. आणि तीनशे सत्तर जातीमध्ये परिस्थिती अशी झाली की इतकी गर्दी वाढलेली आहे आता. ही गर्दी वाढलेली असताना आणखी ही नव्याने जर गर्दी आली तर आज जे जनक्षोभाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते त्यामुळे होत आहे. पण दुर्दैवाने असं झालं की ओबीसीच्या नेत्यांकडून पण कुणबी समाजाला जे वेटेज द्यायला पाहिजे ते दिलं जात नाही. नेहमी महाराष्ट्रामध्ये माधव, मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर, व म्हणजे वंजारा ह्यांची चर्चा होते, परंतु वंचित कुणबी समाजाची चर्चा कधी होत नाही. आणि ती चर्चा घडवून आणण्याचा माझा विचार निश्चितच निश्चितच अगदी.
उद्याच्या मोर्चाच्या निमित्तानं हे सगळं ऐरणीवर येणार आहे. म्हणजे कुणबी समाजाचे प्रश्न जे आहेत ते उद्या तुम्ही मांडणार आहात. हे साधारणतः आपला ठाणे जिल्हा आहे किंवा पालघर जिल्हा आहे आणि रत्नागिरी ज्या भागात तुम्ही उद्या चाललात त्या कोकण, त्या कोकणातले प्रश्न कुणब्यांचे आणि इथल्या कुणब्यांचे प्रश्न काही वेगळे आहेत की सामायिक आहेत?
कोकण कोकण हे सगळे आर्थिक परिस्थिती निगडीत आहेत. मुळात शेती आहे पण अतिशय तुटपुंजी आहे, सिंचनाची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही, एका पिकावर अवलंबून, आणि एका एकच पीक आहे ते भाताचं पीक, आणि ते पीक परवडत नाही.
हो.
मजुरीचे दर वाढले, बियाण्याचे दर वाढले, खताचे दर वाढले. आपण वारंवार आजपर्यंत मी आंदोलन केले त्या विषयावर. म्हणजे शेतीतून कुठल्याही प्रकारचा उत्पन्नाचा भाग राहिलेला नाही. आणि दुसरीकडे अशा पद्धतीच्या आरक्षणामुळे आता आम्ही शून्यावर आहोत.
हो.
परिस्थिती अशी आहे की एकोणीस टक्के आरक्षण आपल्या ठाणे जिल्ह्याला मिळतं. सत्तावीस मंजूर कोटा आहे केंद्राने दिलेला, त्याच्यातल्या आठ टक्के काढले गेले आधी व्हीजे एन टी समाजासाठी, राहिले एकोणीस, एकोणीस मधले पण दहा काढले. आदिवासी समाजाच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी एकत्रित येऊन, विशेष करून त्याच्यामध्ये मधुकरराव पिचड यांनी फार मोठी भूमिका बजावलेली आहे आणि ती भूमिका बजावताना ओबीसीवर आपण किती अन्याय करतो त्यांनी त्याची जाणीव ठेवली नाही. दहा टक्के काढून घेतले, आम्ही आलो नऊ वर, आणि नंतर आलेल्या पेसा कायद्याने ते आमचं नऊ होतं तेही निघून गेलं, आज आम्ही शून्यावर आहोत. याच्यातला एक जनक्षोभ आहे. आता बघा, खरं म्हणजे जरांगे
चिपळूणची परिस्थिती काय? ही झाली पालघर जिल्ह्याची. चिपळूणची काय परिस्थिती?
तिथं परिस्थिती म्हणजे इकडच्या आदिवासी समाजापेक्षाही तिथली खराब परिस्थिती आहे.
हा.
हे तर पेजे समितीने म्हटलेलं आहे, हे मी मी नाही म्हणत. एकोणीसशे ब्याऐंशी साली ती परिस्थिती होती. त्यानंतर मुंबईमध्ये येऊन कसं बसं ते गुजराण करत होते, परंतु आज मुंबई मराठी माणसाची राहिलेली नाही. मुंबईतून मराठी माणूस हा हद्दपार होत चाललेला, आणि मराठी माणूस म्हणजे कोण? आमचा हा कष्टकरी वर्ग कुणबी समाज होता.
उद्याच्या मोर्चामध्ये शासनाकडे काय मागणी करणार आहात?
पहिली गोष्ट तिथली अशी आहे की या ज्या आरक्षणाच्या संबंधामध्ये मी मगाशी पंधरा चार आणि सोळा चारचा जो उल्लेख केलेला आहे, केंद्राने ती शिफारस दिलेली ना, अशा पद्धतीच्या जे आरक्षण आहे केंद्राचं शिफारशीचं आरक्षण असं कर्नाटक राज्यामध्ये दिलं गेलेलं आहे, आंध्र राज्यामध्ये दिलं गेलेलं आहे, इतर राज्यात तामिळनाडूमध्ये दिलं गेलेलं आहे.
हा. हम्म.
त्या पद्धतीने त्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी घटना बदलण्याचा काही होणार नाही, कुठल्या समाजाच्या कुठल्याही आरक्षणावर काही परिणाम होत नाही. खास बाब म्हणून त्या गोष्टी केल्या पाहिजेत, ही माझी आग्रहाची भूमिका राहणार.
प्रेक्षक हो, पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यामध्ये राहणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर कुणबी समाजासाठी प्रबोधनात्मक दौरे काढणारे विश्वनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली उद्या चिपळूण येथे भव्य मोर्चा निघतोय कुणबी बहुजन समाजाचा, आणि त्या संदर्भातली त्यांची भूमिका आपण ऐकून घेतली. कुणबी समाजाचे प्रश्न उद्या खऱ्या अर्थाने चिपळूण पासून ऐरणीवर येणार आहेत.